नमस्कार. ठरल्याप्रमाणे सत्याने शेवटी सायकल स्पर्धेमध्ये बाजी मारलेली असते आणि त्यानंतर आता निरूपाचा चांगलाच हिरमूस झालेला असतो. निरूपा स्वतःशी बोलत असते, आता तर माझी वाट लागली. उगाचच त्या दिवशी मी मोठमोठ्याने बोलत होते. जर या सायकल स्पर्धेमध्ये हा पनवती जिंकला तर मात्र मी माझे सगळे दागिने या सनवतीच्या हातात देईन. तेवढं बोलून मात्र मी चूक केली. आता मात्र हे सगळे दागिने मला त्या सत्याच्या हातात द्यावे लागतायत की काय, ही खूप मोठी भीती आता निरूपाच्या मनात ढवळत असते. अशातच आता सत्या मीराला घेऊन घरात आलेला असतो आणि थेट मीरा आणि सत्याच्या चेहऱ्यावर आनंदाच्या खूपच उकळ्या फुटत असतात असं निरूपाला वाटत असतं. घरात शिरल्या शिरल्या आता मीराने थेट निरूपाला म्हटलेलं असतं, काय बाईसाहेब, काय चाललंय, बरं हाय नव? त्यावर लगेचच आता निरूपा म्हणत असते, काय ग ए डबल पनवती, अशा पद्धतीने माझ्याशी का बोलतेस तू? त्यावर लगेचच आता मीरा म्हणत असते, काय ना बाईसाहेब, तुम्हाला आनंद तर झालाच असेल, कारण शेवटी तुमचा मुलगा सायकल स्पर्धेमध्ये अव्वल आलाय. हे वाक्य ऐकल्यावर निरूपाला नेमकं काय बोलावं हे सुचत नसतं आणि अशातच आता सुधाकर म्हणत असतात, मीरा, मला खूप आनंद झाला आहे, कारण माझा सत्यजित आज खऱ्या अर्थाने जिंकला आहे, कारण त्याने त्याच्या बायकोचं मन जिंकलं आहे. त्यावर लगेचच आता सत्या म्हणत असतो, बाप तू आनंदात आहेस, आजी आनंदात आहे, आणखी काय हवंय मला, माझी बायको तर आनंदात आहेच. आता हे वाक्य ऐकल्यावर थेट मीरा म्हणत असते, होय होय, मी तर आनंदातच आहे, कारण तुम्हाला सायकल स्पर्धेमध्ये भाग घेतल्यानंतर आत्तापर्यंत मी जो काही सपोर्ट केला आहे ना, त्यात मला तुमची मेहनत ही दिसून आली आहे. लोकांना वाटल सायकल स्पर्धेमध्ये भाग घेतला आणि असेच 2 लाख रुपये बक्षीस म्हणून मिळवले, पण तसं नाही आहे. खरं चित्र उलटं होतं, कारण शेवटी सायकल चालवून चालवून पायाची अशी हालत झाली होती की आता धड तुम्हाला व्यवस्थित चालतासुद्धा येत नाही आहे. त्यावर आता आजी म्हणत असते, होय तर सायकल चालवून चालवून तर हालत खराबच होणार. चल चल माझ्या सत्या, आता आराम कर तू, मस्तपैकी तुझ्या पायाला चांगला लेप लावून देते, बरं वाटेल तुला. अशातच आपण पाहतोय आता निरूपाला सुधाकर म्हणत असतात, काय ग ए निरूपा, आठवतंय ना काय म्हणाली होतीस त्या दिवशी? त्यावर निरूपा म्हणत असते, मी मी काय म्हणाले? त्यावर लगेचच आता सुधाकर म्हणत असतात, अगं असं काय करतेस, तुला आठवत नसेल तर तुला आठवण करून देतो मी. त्यावर लगेचच आता निरूपा मनातल्या मनात बोलत असते, यांना पण ना उगाचच चांभार चौकशा, गप बसायला काय घेतील हे. आणि अशातच आता निरूपा इशाऱ्याने सुधाकर यांना म्हणत असते, गप्प बसा प्लीज, काही बोलू नका. पण तेवढ्यात सुधाकर म्हणत असतात, नाही हा नाही निरूपा, आता मी गप्प बसणार नाही, कारण त्या दिवशी केवढ्या मोठमोठ्याने बोंबलत होतीस तू. आणि काय बोंबलत होतीस तू, तर हा सत्या म्हणजेच पनवती सायकल स्पर्धेमध्ये जिंकला तर मी माझे सगळे दागिने त्याच्या हातात देईन. मग आता वाट कसली बघतेस, कर कर लवकरात लवकर शुभारंभ कर. त्यावर निरूपा म्हणत असते, अहो जाऊ दे ना, मी ते असंच बोलली होती. त्यावर आता सुधाकर म्हणत असतात, तू काय बोलली होती ना ते आता एवढं महत्त्वाचं वाटत नाहीये तुला. मग एक काम कर, मीराचे दागिने जे तुझ्याकडे तू घेऊन ठेवलेस ना ते सगळे तिला आत्ताच्या आत्ता परत कर. त्यावर आता निरूपा म्हणत असते, तुम्हाला झालंय काय, तुम्ही माझ्या विरोधात केव्हापासून बोलायला लागलात? त्यावर सुधाकर म्हणत असतात, जास्त शहाणपणा करू नकोस, आत्ताच्या आत्ता मीराचे दागिने लवकरात लवकर तिला परत कर, नाहीतर तुला. असं म्हणून सुधाकर यांनी आता निरूपाला चांगलंच घाबरवलेलं असतं. आणि लगेचच आता मीराला थेट निरूपाने मीराचे दागिने परत केलेले असतात. मीरा म्हणत असते, बाबा खरंच thank you so much. त्यावर आता सुधाकर म्हणत असतात, अगं नीरा, तू माझे कशाला आभार मानतेस आणि तू मला thank you म्हणू नकोस, ते माझं कर्तव्यच आहे तुझ्या पाठीशी उभं राहणं, शेवटी तू माझी लेक आहेस. असं बोलून सुधाकर यांनी आता निरूपाला असं म्हटलेलं असतं, निरूपा यापुढे जर मीराला त्रास देण्याचा प्रयत्न केलास ना तर लक्षात ठेव, गाठ माझ्याशी आहे. आत्तापर्यंत तुला मी असं कधीच बोललो नाहीये, पण यापुढे खरंच मीराला कोणताही तुझ्याकडनं त्रास झाला तर मात्र मी तुझी गय करणार नाही. त्यावर लगेचच आता सत्या म्हणत असतो, बाप लय बदललास रे तू, तू तर आज चक्क निरूपाला एकदम धमकीच देऊन टाकलीस. निरूपा बापाच्या या शब्दाला जागा. त्यावर आता निरूपा सत्याकडे चिडून पाहत असते आणि अशातच आता सत्या म्हणत असतो, बाप ही तर माझ्याकडे चिडून पाहते, घाबरलो ना मी, भीती वाटायला लागली मला, आता कुठे लपू मी. असं बोलून आता सत्या निरूपाला आणखीनच चिडवण्याचा प्रयत्न करत असतो. इकडे आपण पाहतोय आता बराच वेळ झालेला असतो. देविकाला सत्याच्या सायकल स्पर्धेबद्दल काहीच माहिती नसतं. जेव्हा ती घरी येते तिला जेव्हा कळतं की सत्या घरी आला आहे आणि नक्कीच तो या स्पर्धेतून बाद झाला असावा असं या देविकाला वाटत असतं आणि लगेचच देविका गवगवा करते, काय मग मीराबाई कसा आहे तुमचा नवरेश्वर?
त्यावर मीरा म्हणत असते, देविका शब्द जपून वापर, काय बोलतेस तू हे? त्यावर देविका म्हणत असते, अगं मला हे म्हणायचं आहे, तुमचे ते आदरणीय मिस्टर जे स्पर्धेतून 2 लाख रुपये बक्षीस मिळवून तुमच्या गळ्यात सोन्याचं मंगळसूत्र घालून तुम्हाला एक फुलाचं दुकान काढून देणार होते ना, ते स्वप्न तर स्वप्नच राहिलं ना. कुठे आहेत कुठे आहेत? मला त्यांना पाहायचं आहे. त्यांचा पडलेला चेहरा पाहिल्यानंतर मला एकदम बरं वाटेल. त्यावर लगेचच आता मागून सत्या पुढे येतो आणि म्हणत असतो, बघ बघ माझा पडलेला चेहरा कसा दिसतोय. त्यावर लगेचच आता देविका म्हणत असते, तू तर खूपच माजलेला आहेस रे, एवढा सायकल स्पर्धेमध्ये हरून सुद्धा तुझा माज काही कमी झालेला नाही. त्यावर लगेचच आता थेट मागून आजी पुढे येते आणि ती या देविकाला सणसणीत कानाखाली देत म्हणत असते, फटफटी कुठली, काय बोलायचं कुठे बोलायचं काहीच कळत नाही तुला. तू पण या निरूपाच्या पावलावर पाऊल ठेवून स्वतःच्या आयुष्याची माती करणार आहेस का? आधी मोठ्यांशी कसं बोलायचं याचं भान ठेव. दीड दमडीची तू, कारण तुला अक्कल नाहीये. सायकल स्पर्धेतून तो बाद होऊन नाही तर ती स्पर्धा जिंकून 2 लाख रुपये घेऊन आला आहे. हे वाक्य ऐकल्यावर आता देविका चांगली चाट पडते आणि अशातच आता समोर आलेल्या निरूपाने मान हलवत देविकाला असं म्हटलेलं असतं, हो खरं आहे. आणि अशातच आता देविकाला कुठे तोंड लपवू असं झालेलं असतं आणि तेवढ्यात मीरा म्हणत असते, आजी जरा 2 मिनटं साईडला व्हा. आणि लगेचच आता मीराने देखील या देविकाच्या सणसणीत 2 कानाखाली दिलेले असतात आणि लगेचच आता देविका एकदमच घाबरते. तेवढ्यात निरूपा इशाऱ्याने बोलत असते, आता खाऊन घे फटके, आपली वेळ वाईट आहे. आणि लगेचच आता देविका थेट आपल्या बेडरूममध्ये जाऊन गपचूप रडण्याचं नाटक करत असते. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, मीरा आणि आजीने योग्य केलं का या देविकाला चामटवून? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.